आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. पाटील फॅमिली सर्वतोपरी त्या माणसाचा शोध घेण्याचा प्रयत्न करत होती. या सगळ्यामध्ये एक महिना असाच निघून गेला होता. कुठून काही क्लू मिळतोय का ते सुद्धा पाहून झालं होतं. रघुवेंद्रच्या काही माणसांथ्रू राका नेमकं कोणासाठी काम करत होता याची पण माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला गेला, पण त्यांच्या हाताला काहीही लागलं नाही. राकाबद्दल कुणालाही काहीच माहिती नव्हतं. त्यामुळे शेवटी हताश होऊन त्यांना आता प्लॅन बी वर्क करावा लागणार होता. यात सगळ्यात जास्त टेन्शनमध्ये मिस्टर शिवराज पाटील होते, कारण त्यांना आता एक मोठी खिंड लढवायला जायचं होतं. ते म्हणजे ताराला मनवून पुन्हा कोल्हापूरमध्ये घेऊन यायचं, ते पण स्वतःची बायको म्हणून. त्यामुळे त्यांचे चांगलेच दिवे लागले होते. सकाळी नाश्त्याच्या टेबलवर अक्का, आज शिवा पुण्याला जाणार आहे, सत्यजित म्हणाला. तसा शिवा खाता खाताच थांबला. आए हो मेरी जिंदगी में तुम सफरचंद बनके. सूर्या शिवाकडे बघून गाणं म्हणायला लागला आणि त्याने समोरचं सफरचंद हातात घेऊन खायला सुरुवात केली. तसं शिवाने त्याच्यावर एक जळजळीत कटाक्ष टाकला. पुण्याला? अरे का र? अक्काने विचारलं. अक्का, अगं तो ना खूप महत्वाच्या कामाला चाललाय. ते काम जर झालं ना तर सगळ्यांचं भलं होईल बघ. सूर्या परत मध्ये बोलला. तसंच सत्या, दुर्वा आणि शिवा तिघांनी एकाच वेळी नजर रोखून त्याच्याकडे पाहिलं. त्यांच्या नजरा बघून त्याने समोरची केळी उचलली आणि सोलून अख्खी तोंडात कोंबली. कसलं महत्वाचं काम? अप्पांनी विचारलं. तसं शिवाने डोक्याला हात लावला.
तिथल्या ऑफिसमध्ये काही महत्वाची कामं आहेत, त्यासाठीच मी शिवाला तिकडे पाठवतोय.
सत्यजित म्हणाला. तसा शिवाने सुस्कारा सोडला, कारण त्याच्यासाठी हा जबरदस्तीचा रामराम होता. त्याची मनातून अजिबात इच्छा नव्हती, पण आता शब्द दिलाय पण आता शब्द दिलाय म्हटल्यावर तो मागे फिरू शकत नव्हता. पण दुसरीकडे मनात हुरहुरही होती, कारण एका महिन्यानंतर ते दोघे पुन्हा आमने सामने येणार होते. पण तिला कसं मनवायचं याचा अजून त्याने काहीही विचार केला नव्हता.
ठीक आहे, मग त्याला एकट्याला पाठवण्यापेक्षा सूर्याला पण त्याच्यासोबत पाठव.
अप्पा म्हणाले. तसं सूर्याला ठसका गेला, कारण त्याने जरी राधासोबत ब्रेकअप केलं असलं तरी तो सिक्रेटली तिला स्टॉक करत होता. तिच्या कॉलेजच्या येण्या जाण्याच्या वेळेत तो तिला पाहत राहायचा, पण त्यांचं बोलणं मात्र पूर्णपणे बंद झालं होतं. आणि आता ते बघण्याचं सुखही आपल्याकडून हिरावून घेतलं जातं की काय याचं त्याला टेन्शन आलं. तसा तो केविलवाना चेहरा कडून सत्यजितकडे बघू लागला, कारण तोच आपला एक तारणहार आहे हे त्याला आता कळून चुकलं होतं.
नाही अप्पा, शिवा गेल्यानंतर दोन्ही कंपन्या सूर्यालाच बघायच्या, त्यामुळे त्याला इथेच राहू देत. आणि तसंही काही दिवसांचाच प्रश्न आहे. शिवाचं काम झालं की तो लगेच परत येईल. हो ना शिवा?
सत्यजित शिवाकडे बघून म्हणाला. तसं त्याने हातातली अर्धी इडली डायरेक्ट तोंडात कोंबत होकारार्थी मान डोलवली.
एक कुवारा फिर गया मारा, फस गया देखो ये बेचारा.
सूर्या दुसरं गाणं म्हणायला लागला.
थोबाड बंद कर, नाहीतर खूप फटके खाशील.
शिवा त्याला ऐकू जाईल अशा आवाजात म्हणाला.
तू माझ्यावर काय चिडचिड करतोयस? मी तर फक्त गाणं म्हणालो.
सूर्याने खांदे उडवत उत्तर दिलं. सगळ्यांनी परमिशन दिली. तसं शिवाने घेतलेला श्वास मोकळा सोडला. एखाद्याचा मर्डर करताना सुद्धा त्याला कधी इतकी भीती वाटली नव्हती जितका तो आज अस्वस्थ होता. पण का तेच त्याला कळत नव्हतं.
शिवादा, हे जॅकेट घे, तारा वहिनीला इम्प्रेस करायला भारी आहे. असं घालायचं आणि तिच्या घरासमोर जाऊन दोन्ही हात खोलायचे आणि शाहरुख खान सारखं गाणं म्हणायचं.
सूर्या म्हणाला. नुकतेच ते दोघे शिवाच्या खोलीत आले होते. शिवा पुण्याला जाण्यासाठी पॅकिंग करत होता आणि त्याला मदत करायच्या नावाखाली सूर्या फुल ऑन त्याची फिरकी घेत होता.
तुला काय वाटतं, मी तिथे गेलो आणि हा जर सगळा ड्रामा केला तर ती माझी पंचारतीने आरती ओवाळून मला घरात घेणार आहे? अरे त्याच दरवाजातून चप्पल फेकून मारेल ती मला.
शिवा त्याच्या हातातलं जॅकेट ओढून बॅगमध्ये टाकत म्हणाला.
Wow, how romantic. म्हणजे तुझ्यासारख्या दिलफेक आशिकला चप्पल फेकून मारायला सुद्धा हिम्मत चाहिए बॉस.
सूर्या तो सीन इमॅजिन करत म्हणाला.
तू जर तुझ्या तोंडाचं हे गटार बंद नाही केलंस ना तर आई शपथ मी या खिडकीतून तुला बाहेर फेकून देईन.
शिवा जाऊन त्याची कॉलर पकडत म्हणाला.
शांत व्हा शिवा महाराज, इतका क्रोध बरा नव्हे.
सूर्या त्याच्याकडे बघून म्हणाला. तसं शिवाने त्याची कॉलर सोडली.
यार सूर्या, काहीतरी आयडिया दे ना, काय आणि कसं करू म्हणजे ती या लग्नाला तयार होईल.
शिवा डोक्याला हात लावून बेडवर बसत म्हणाला.
अरे बाप रे, म्हणजे चक्क तू माझ्याकडून टिप्स घेतोयस. रोमॅन्सचा बादशाह समजला जाणारा शिवराज पाटील आज माझ्याकडून रोमॅन्सचे लेसन्स घ्यायचे म्हणतोय. हे भगवान, ये सुनने से पहले मेरे फेफड़े क्यों नहीं फट गए.
सूर्या रूमच्या छताकडे बघून हात जोडत म्हणाला. तसं शिवाने पायातली स्लीपर काढून त्याच्या दिशेला भिरकावली, जी एक्झॅक्ट त्याच्या तोंडावर जाऊन आदळली.
याक, ए शिवादा, वेडाबिडा झालास काय?
सूर्या स्वतःचं तोंड झटकत म्हणाला.
परत जर अशी फालतूची बकवास केलीस ना तर बघ.
शिवा रागात त्याच्याकडे बघून म्हणाला.
एक मिनिट थांब, आधी मला तोंड धुवून येऊ दे. कुठे कुठे हिंडत असतोस आणि त्या चपलेने मला मारलंस, अनहायजेनिक कुठला. कशी ती तारा वहिनी तुझ्याबरोबर संसार करणार आहे देव जाणे.
सूर्या बाथरूम मध्ये जाता जाता म्हणाला. पण त्याचं बोलणं पूर्ण व्हायच्या आधीच शिवाची दुसरी स्लीपर येऊन त्याच्या सीटवर आदळली.
आई आई ग,
सूर्या त्याच्या सीटला चोळत पाठी बघून म्हणाला.
थोबाड धू आणि पहिला इथून निघ. तुला मी मदतीसाठी बोलवलं होतं आणि तू अजून माझ्या डोक्याची बुर्जी करतोयस. निघ पहिला माझ्या रूम मधून.
शिवा रागात म्हणाला. सूर्या काहीही न बोलता बाथरूम मध्ये गेला आणि तोंड धुवून बाहेर आला.
अगर बात हमारे खानदान के दुश्मन की न होती ना तो आज मैं तुम्हें स्लीपर का जवाब कोल्हापुरी चप्पल से देता.
सूर्या नॅपकिनने तोंड पुसत म्हणाला. पण त्याचा डायलॉग ऐकून शिवा त्याला मारण्यासाठी त्याच्या दिशेने धावला. तसा तो सावध पवित्रा घेत नॅपकिन सह बाहेर पळून गेला.
खरं बोलतो भाई, हे घर नाही पागलखाना आहे आणि यात सगळ्यात मोठा पागल तर हा सूर्य आहे. मला तर या राधाची कीव यायला लागली. बिचारी इतकी भोळी आहे आणि हा असा रेम्या डोक्याचा. कशी याच्यासोबत राहणार आहे देव जाणे.
शिवा म्हणाला.
ते आमचं आम्ही बघून घेऊ, तू तुझं बघ. माझा बँड वाजवायला भरपूर वेळ आहे, पण तुझा ताशा उद्यावर येऊन ठेपलाय, तो कसा वाजवणार आहेस त्याचा विचार कर.
सूर्या दरवाजातून आत डोकवत म्हणाला.
तुझ्या तर.
शिवा त्याच्या अंगावर धावून गेला. तसा तो यावेळी खरंच खाली पळून गेला. तो खाली गेल्याचं बघून शिवा परत त्याच्या रूम मध्ये आला आणि त्याने वैतागून हाताला येतील ते कपडे बॅगमध्ये कोंबले. बॅग भरून झाली तसा त्याने सुस्कारा सोडला आणि टेबलवर असलेली बॉटल हातात घेतली आणि घटाघटा करत अर्धी बॉटल संपवली.
झाली पॅकिंग?
दारातून आवाज आला. तसं त्याने त्या दिशेला पाहिलं तर दारात सत्यजित उभा होता.
हो.
शिवाने बॉटलचं झाकण लावत उत्तर दिलं. त्याला इतकं शांत बघून सत्यजितला कळून गेलं की तो अजूनही आपल्यावर नाराज आहे. खरं काय ते सांगितल्यापासून शिवा त्याच्याशी जास्त बोलत नव्हता, तेवढ्याच तेवढं बोलायचा आणि हे त्याच्याही लक्षात आलं होतं. पण त्याचा स्वभाव बघता त्याला सेटल व्हायला थोडा वेळ देऊ असा विचार करत सत्यजितने तो पुन्हा विषय काढला नाही.
सत्यजित आत आला आणि दोन्ही खिशात हात टाकून त्याच्याकडे पाहत म्हणाला.
अजूनही नाराज आहेस का माझ्यावर?
तो म्हणाला.
मी का नाराज होईन?
शिवाने त्याचं चार्जर हातात घेतलं आणि बॅगमध्ये टाकलं.
तू सांगितलं नाहीस तरी तुझ्या वागण्यातून मला ते कळतं आणि तुझा राग मी समजू शकतो. खरं तर मला तुझ्या आयुष्याचे निर्णय घ्यायचा काहीच अधिकार नाही, पण तरीही मी तो घेतला, कारण मला तारा खरंच तुझ्यासाठी योग्य वाटते.
सत्यजित म्हणाला.
तुझे निर्णय कधी चुकत नाहीत भाई, माझा विश्वास आहे तुझ्यावर. फक्त वाईट एकाच गोष्टीचं वाटतंय की तू हे मला आधी सांगायला हवं होतंस.
शिवा म्हणाला.
आधी सांगितलं असतं तर तू तिला जाऊ दिलं नसतं का?
सत्यजित म्हणाला. तसं शिवा गडबडला.
तसं नाही.
शिवा त्याच्यापासून नजर चोरत म्हणाला.
मग कसं?
सत्यजितने विचारलं. शिवा? दारातून दुर्वा एक हातात डब्बा घेऊन आत येत म्हणाली. तसं शिवाने सुटकेचा निश्वास टाकला, कारण सत्यजितच्या प्रश्नाचं त्याच्याकडे खरंच काही उत्तर नव्हतं. झाली का पॅकिंग? दुर्वा म्हणाली.
हो.
शिवाने उत्तर दिलं. हे घे तुझ्या आवडीचे बेसनचे लाडू, थोडे जास्तच गोड केलेत, अगदी तुला आवडतात ना तसे. दुर्वा तो डब्बा त्याच्या हातात पकडत म्हणाली. तसं त्याने गालात हसून तो डब्बा हातात घेतला आणि बॅगमध्ये ठेवला.
Thank you वहिनी.
तो तिच्याकडे बघून म्हणाला. Welcome. आता जा आणि लवकर ताराला घेऊन ये. दुर्वा पण गालात हसत म्हणाली.
Hmm I will try my best.
तो सुस्कारा सोडत म्हणाला.
आपल्याला ट्राय नको, रिझल्ट हवाय. जोपर्यंत तू तिला या लग्नासाठी तयार करत नाही तोपर्यंत आपली पुढची प्लॅनिंग सुरू होणार नाही, हे लक्षात ठेव.
सत्यजित म्हणाला. तसं त्याने वैतागून कपाळावर दोन बोटं घासली.
ठीक आहे, पण ती जर तयार नाही झाली तर?
त्याने विचारलं. तर मग बहुतेक या सुडाच्या अग्नीत अजून एक बळी जाईल आणि तो शक्यतो माझा असेल, दुर्वा म्हणाली.
ए वहिनी, असं नको ना बोलूस, मी आणतो तिला.
शिवा डायरेक्ट दुर्वाच्या गळ्यात पडत म्हणाला. दुर्वाने पण प्रेमाने त्याच्या पाठीवरून हात फिरवला.
फॅमिली हग चालू आहे का? असं असेल तर मला पण एक पाहिजे.
सूर्या आत डोकावत म्हणाला. पण मगाचा शिवाचा राग बघता आत यायची काही त्याची हिंमत होत नव्हती. ये तू पण, दुर्वा म्हणाली. तसा तो क्लोजअप वाली स्माइल करत आत आला आणि त्याने पण त्या दोघांना हग केलं. पाठीमागून शिवाने रागात सूर्याकडे पाहिलं तर सूर्या डोळ्यांनीच त्याला चिडवत होता.
ओय हॅलो, मी पण आहे म्हटलं इथे.
सत्यजित म्हणाला. यावर शिवा आणि सूर्या तिच्यापासून बाजूला झाले आणि त्यांनी सत्यजितला पण यायचा इशारा केला. तसा तो गालात हसून त्यांच्याजवळ गेला आणि चौघांनी हसतच एकमेकांना ग्रुप हग केलं. शिवा,
अरे नीट खात पीत जा बरं.
घरच्यांची आठवण येते म्हणून उगाच उपाशी राहू नगस. भूक सहन नाही होत तुला, मग लगेच आजारी पडतोस. नुकतेच सगळे शिवाला निरोप द्यायला खाली जमले होते आणि अक्का त्याला लहान मुलांसारख्या सूचना देत होत्या.
शिवादा, अक्काने परमिशन दिले बरं, आता खात पण जा आणि पीत पण जा.
सूर्या त्याला डोळा मारत म्हणाला. तसं शिवाने खुन्नस देऊन त्याच्याकडे पाहिलं.
आज तुझं तोंड जरा जास्त चुरू चुरू चालतंय असं नाही वाटत आहे का तुला?
शिवा गाडीची डिक्की बंद करत म्हणाला. यावर सूर्या काहीही न बोलता गालात हसून अक्काकडे निघून गेला आणि त्याचं ते हसणं शिवाच्या अजून डोक्यात गेलं.
शिवा, ड्रायव्हरला सोबत घेऊन गेला असतास ना? इतकं दूर ड्राईव्ह करायला जमणार आहे का तुला?
सत्यजित म्हणाला, कारण शिवाने ड्रायव्हर सोबत न्यायला नकार दिला होता. त्याला सध्या शांततेची गरज होती.
मागे एक गाडी असणारच आहे ना भाई, त्या गाडीत ड्रायव्हरला पण पाठव. मी जेव्हा थकेन तेव्हा त्याला बोलावून घेईन, पण सध्या मला शांतता हवी आहे.
शिवा म्हणाला, ज्यावर सत्यजितने पण होकार दिला, कारण त्याला सध्या शिवाची मनस्थिती काय आहे ते कळालं होतं. शिवाने जाऊन अक्का, अप्पा आणि काका तिघांचे आशीर्वाद घेतले. मग दुर्वाचे पण आशीर्वाद घेतले. सगळ्यात शेवटी तो सत्यजित समोर आला. तो खाली झुकणारच होता, तितक्यात सत्यजितने त्याला थांबवलं आणि एक मिठी मारली. त्याच्या त्या एका मिठीने शिवाला खूप भरून आलं. तसं त्याने ती मिठी अजूनच घट्ट केली.
काळजी घे स्वतःची आणि काही लागलं तर फोन कर. तुझ्या राहण्याची, जेवणाची सगळी व्यवस्था मी केली आहे. तरीही काही वाटलं तर नक्की सांग.
सत्यजित त्याच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाला.
तू असल्यावर मला काळजी करायची भाई तू असल्यावर मला काळजी करायची गरज नसतेच भाई. तू नेहमी माझ्या भल्याचाच विचार करतोस, माहिती आहे मला.
शिवा इमोशनल होऊन म्हणाला.
और ये देखिए, यहाँ पर राम और लक्ष्मण का मिलाप हो रहा है, लेकिन ये दोनों भूल गए कि उनका एक और छोटा भाई भी है जो फिलहाल उनकी तरफ देख रहा है कि वो कब आकर मुझे भी गले लगाएंगे.
सूर्या कॉमेंट्री करत म्हणाला. तसं सत्या आणि शिवा एकमेकांपासून बाजूला झाले.
भाई, मी गेल्यावर याला इतकं कामाला लाव ना की याला तोंड उघडायची पण फुरसत नाही मिळाली पाहिजे. जरा जास्तच तोंड चालायला लागलं ह्याचं.
शिवा सूर्याकडे बघून म्हणाला.
मी कामाच्या बाबतीत खूप पर्टिक्युलर आहे, ओके? ते सोड, मला पण हग कर. खूप आठवण येईल मला तुझी. I love you.
असं म्हणत सूर्या एकदम निरागस बाळासारखा त्याला येऊन बिलगला. तसं सगळेच त्यांच्याकडे बघून हसू लागले. शिवाने पण त्याला जोरात आवळून शिवाने पण त्याला जोरात आवळून जवळ घेतलं. पण काही सेकंदानंतर त्याने हळूच सूर्याच्या पाठीत बुक्का घातला.
आई ग, अरे तू मारतोस का नेहमी मला?
सूर्या कळवळून म्हणाला.
मी I love you to असंच म्हणतो.
शिवा हसून त्याच्यापासून बाजूला होत म्हणाला.
आईच्या गावात, म्हणजे जेव्हा तुझं आणि तारा वहिनीचं लव्ह कन्फेशन असेल तेव्हा तर आम्हाला आखाडाच तयार करावा लागेल.
सूर्या फक्त त्याला ऐकू जाईल असं म्हणाला. तसं शिवाने डोळे वटारून त्याच्याकडे पाहिलं. त्याची ती नजर बघून सूर्याला कळून चुकलं की आता त्याचा ढाई किलो का हात कधीही आपल्यावर पडेल. तसा तो सावध पवित्रा घेत लगेच त्याच्यापासून बाजूला झाला आणि दुर्वाजवळ जाऊन उभा राहिला. पण शिवा मात्र दुरूनच त्याला खाऊ का गिळू अशा नजरेने बघत होता आणि तो क्लोजअपची ऍड करत बत्तीशी दाखवत त्याच्याकडे बघून हसत होता. शेवटी सगळ्यांचा निरोप घेऊन शिवा गाडीत बसला आणि सगळ्यांना बाय करून तो पुण्याच्या दिशेने रवाना झाला.